नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य ओपनचं मैदान भिवरी पठारवाडी येथे संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो, मोहिल धुमाळ यांचा दशमिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत होता तो सोन्या गट क्रमांक 33मध्ये गटपात झाले होते. त्याच्यानंतर मित्रांनो, बकासूरच्या दावणीतील कबीरा मित्रांनो गट क्रमांक 42मध्ये पळाला. काटाकीर अशी लढत झाली. साईडला गोगलवाडीची गाडी होती आणि मित्रांनो, दोन्ही गाड्या निकालावरती समानच होत्या. त्याच्यानंतर मित्रांनो, जवळजवळ 5-10 मिनटं निकाल पेंडिंग होता आणि कॅमेऱ्याचा आधार घेऊन गोगलवाडीच्या आणि कबीराला समान निकाल दिला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, दोन्ही गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, आज मोहिल धुमाल यांच्या दोन्ही गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आहेत. दोन्ही गाड्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो, कबीराच्या गटामध्ये जी गाडी होती तिलासुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज आटाखेर लढती सेमीला बघायला भेटतील. कॉकटेल हरण्यासुद्धा मित्रांनो सेमीपात्र झाले आहेत. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.